देण्यासाठी आणि चिकित्सक वृत्तीसाठी. तर ओळखा पाहू मी कोण. आजचे काही प्रश्न आणि उत्तरे घेऊन येत आहे तुमच्यासमोर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओळखा पाहू मी कोण. प्रश्न पहिला आपण इथे वाचूया. खालील सर्व प्रश्न ही लक्षपूर्वक सोडवा. हे एका वेबवरून मी प्रश्नोत्तरे लिंक आहे ती आता सोडवत आहे. खालील सर्व प्रश्न लक्षपूर्वक सोडवा. मी मी कमळासारख्या आकाराचा भारतातील नवीन दिल्ली नवी दिल्ली येथे आहे. उपासनागृह म्हणून माझी ओळख आहे. सांगा पाहू मी कोण? मी कमळासारख्या आकाराचा भारतातील नवी दिल्ली येथे मी आहे. उपासनागृह म्हणून माझी ओळख आहे. सांगा पाहू मी कोण आहे? तर इथं पर्याय आहेत विश्व न्याय मंदिर, बहाई कमल मंदिर, गुरु गुरुद्वारा बांगला साहिब, लक्ष्मी नारायण मंदिर असे चार पर्याय आहेत. तर योग्य उत्तर तुम्हाला माहीत असेल तर पटापट लगेच कॉमेंट करून सांगा याच या प्रश्नाचं उत्तर. तर मी दोन नंबरला या ठिकाणी सिलेक्ट करतो. बघूया आता पुढचा प्रश्न आहे, मी एक मां मी एक मांसाहारी वनस्पती आहे जी कीटक खाते आणि मला गरज असलेल्या पोषक तत्वांची कमतरता भरून काढते. ओळखा पाहू मी कोण आहे? मी मी एक मांसाहारी वनस्पती आहे जी कीटक खाते आणि मला गरज असलेल्या पोषक तत्वांची कमतरता भरून काढते. ओळखा पाहू मी कोण आहे? तर याचे पर्याय आहेत Drosera, Venus flytrap, Pantoea, Caladia. तर माझ्या मते व्हीनस फ्लाय ट्रॅप आहे. तुम्हीही सुद्धा कॉमेंटमध्ये याचं उत्तर जरूर सांगा. आता पुढचा प्रश्न आहे, मी रंगीबेरंगी आहे, माझी चोच लांब आहे आणि मजबूत आहे आणि मी खूप बोलका आहे. ओळखा मी कोण आहे? याचं उत्तर, याचे पर्याय आहेत Macaws parrot, Parrot's parrot, Peonies parrot, Aracari parrots. तर माझ्या मते तुम्ही उत्तर कॉमेंटमध्ये पटापट सांगा. माझ्या मते पहिलं पहिल्या याला मी उत्तरला सिलेक्ट करतो. आता पुढचं ओळखा पाहू मधला प्रश्न आहे, मी पाण्यात राहतो, माझे शरीर लांबलचक आणि दंडगोलाकार आहे, मी आनंदमय सस्तन प्राणी आहे आणि मी खूप बुद्धिमान प्राणी आहे. ओळखा पाहू मी कोण आहे? तर याचे पर्याय बघू शकता, मार्क्विस, मॅकरेल आणि डॉल्फिन फिश आणि टुना. तर मा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये पटापट सांगा. माझ्या मते मी तीन नंबरला सिलेक्ट केलेला आहे, डॉल्फिन फिश. आता पुढचा प्रश्न आहे, मी एक भारतीय राजकीय कार्यकर्ती आणि कवयित्री आहे. नागरी हक्क, महिला मुक्ती आणि साम्राज्यवाद विरोधी मी काम केले आहे. मी ब्रिटिश राजवटीविरुद्ध भारतीय स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर ओळखा पाहू मी कोण आहे? याचे पर्याय आहेत रमाबाई रानडे, सरोजिनी नायडू, हंसा मेहता, सुचेता कृपलानी. तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी माझ्या मते सरोजिनी नायडू आहे. तुम्ही पण उत्तर कमेंटमध्ये करू शकता. आता पुढचा प्रश्न आहे, मी पुणे जिल्ह्यात वसलेला एक डोंगर किल्ला आहे. मी मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होतो. ओळखा मी कोण आहे? तर याचे पर्याय आहेत राजगड, तोरणा, रायगड, सिंहगड. तर याचं उत्तर देखील तुम्ही कॉमेंटमध्ये पटापट सांगा. माझ्या मते पहिलंच उत्तर मी सिलेक्ट केलेलं आहे.